जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत असणाऱ्या विविध योजनांचा लाभ घ्या. दिव्यांग विशेष शाळा व कर्मशाळा यांना सहाय्यक अनुदान. विशेष शाळांमध्ये शीघ्र निदान व उपचार उपचारात्मक सुविधा देणारे केंद्र. विशेष व सामान्य शाळेत, महाविद्यालय, उच्च महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना परीक्षा फी, शिक्षण शुल्क, शिष्यवृत्ती देणे. दिव्यांग उद्योजक कौशल्य विकास प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करणे. दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करून बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करणे. दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साधने व उपकरणे पुरवणे. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम व विविध स्पर्धा व हस्तकला वस्तूंचे प्रदर्शन आयोजित करणे. दिव्यांगांना व्यवसायाकरता बीज भांडवल देणे, याची मर्यादा तीस हजारपर्यंत. व्यंग व अव्यंग विवाहास प्रोत्साहनपर अनुदान देणे, रक्कम पन्नास हजार. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धेसाठी निवड झालेल्या जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय स्तरावरील ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना अर्थसहाय्य पुरवणे. राज्यस्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या खेळाडूंकरिता रुपये पंचवीस हजार, राष्ट्रीय स्तरावर पन्नास हजार, आंतरराष्ट्रीय स्तरावर पंच्याहत्तर हजार रुपये. दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजना पन्नास हजार अनुदान. स्वयंसहाय्यता दिव्यांग बचत गटांना स्वयंरोजगारासाठी अनुदान देणे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे. दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे अंतर्गत लॅपटॉप पुरवणे. दिव्यांग अस्थिव्यंग विद्यार्थ्यांना स्वयंचलित सायकल पुरवणे. दिव्यांगांच्या सहाय्यकारी साधनांची दुरुस्ती करण्याकरिता पन्नास टक्के अनुदान. या योजनांच्या अधिक माहितीसाठी सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती व जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. जनहितार्थ जारी.